नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे उमाकांत आणि मी तुम्हाला आज घेऊन आलो आहे कोकण सफारीवर. कोकण सफारीवर मी माझ्या फॅमिलीसोबत आलो आहे. बरेच दिवस झालं होतं कोकण सफारी केली नव्हती आणि घरातल्यांना घेऊन कोकणात फिरायचा योग बरेच दिवस आला नव्हता. मग नेमकं म्हणलो चला आज थोडं कोकण फिरूया आणि कोकणमधला सिंधुदुर्ग जिल्हा आम्ही फिरतोय. सिंधुदुर्गमधल्या बऱ्याच बीचेसना, वेगवेगळ्या मंदिरांना आम्ही भेटी दिल्या, किल्ल्यांना भेटी दिल्या आणि त्याच्यासोबत काही फोटोग्राफ्स काढले, थोडं एन्जॉय केलं, वॉटर स्पोर्ट्स एन्जॉय केले. माझा भाचा भाचींनी, मम्मीने एन्जॉय केलं, बहिणीने एन्जॉय केलं. तर ही पूर्ण आमची फॅमिली घेऊन मी कोकणात आलो आहे आणि कोकणातली सुंदर ठिकाणं आम्ही पाहतोय, स्पेशली सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. मग अचानक असं झालं, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक मंदिर आहे, जे मंदिर बरेच दिवस असं ठरवलं होतं की ज्या मंदिराबद्दल खूप दिवस ऐकून होतो, ते मंदिर मम्मीला दाखवायचं होतं, कारण मम्मीची खूप श्रद्धा आहे त्या देवावर. आणि ते मंदिर दाखवायचं असं ठरवलं आणि नेमकं त्या रूटनं आलो. मग त्या रूटने आलो तर मम्मीला म्हणलो सरप्राईज द्यायचं, ते मंदिर दाखवायचं. आलो आणि वाटेत कळालं की दैवयोगानं त्या मंदिराची म्हणजे त्या देवाची आज जत्रा आहे आणि जत्रेला आम्हाला त्याचं दर्शन मिळालं. काल रात्री आलो, दर्शन घेतलं, खूप मस्त वाटलं. अमेझिंग प्लेस आहे आणि खूप सुंदर आहे आणि खूप पवित्र आहे. तर हे ठिकाण पाहायचं होतं म्हणून इथं आलो. मग आज जत्रा म्हणल्यावर सकाळी एकदा बॉस जाऊन यावं लागतंय. पूर्वी यावेळेस या भागात यायचो ज्यावेळेस, त्यावेळेस हे भाग फिरायचो हा पूर्ण. हे मंदिर देखील मी पाहिलं होतं, परंतु त्यावेळी इतकं ते फेमस नव्हतं. आता ते खूप फेमस झालंय, कारण की आता त्याचे एक सिरियल चालू झाले आहे टीव्हीला आणि त्या सिरियलचं नाव आहे vetoba. आणि आपण आज आलेलो आहे aravali गावात. aravali गावातला वेतोबाचं मंदिर पाहायला आपण जातोय. वेतोबाचं मंदिर aravali गावात, shiroda पासून aravali गाव अवघं 2 किलोमीटर अंतरावर, 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. आणि आपण आलोय आरवलीत. आरवलीची जी जत्रा आहे वेतोबाची, ती जत्रा आपण आज एन्जॉय करणार आहे, थोडंसं फिरणार आहे. पूर्ण जत्रा तर नाही आपल्याला पाहायला मिळणार, पण सकाळी दर्शन नक्कीच होईल. मंदिर तुम्हाला आज मी दाखवतो कसं आहे आणि देव वेतोबा भक्तांच्या हाकेला धावून कसा येतो, कुठे येतो, काय ठिकाण आहे, त्याची आख्यायिका काय आहे, त्याची इतिहास काय आहे आणि ते कशा पद्धतीने आहे, हे सगळं आपल्याला आज अगदी प्रत्यक्षात जाऊन पाहायचं आहे. तसं तुम्ही सिरियल पाहताय त्याच्यामुळे वेतोबाबद्दल तुम्हाला बऱ्याच गोष्टी माहीत असतील, परंतु वेतोबाचं मंदिर आज नक्की तुम्हाला दाखवणार आहे. माझ्यासोबत कनेक्टेड राहा. Stay with me on life in wildlife. Me Umakant. Aravali गाव हे अगदी vengurla ते shiroda च्या रोडवरच आहे, त्याच्यामुळे थोडासा नॅरो रोड आहे आणि थोडासा गर्दीतून जायचं आहे.
असं मानलं जातं की देव वेतोबा गावावर किंवा गावकऱ्यांवर कुठलंही संकट आलं तर भक्तांच्या हाकेला लगेच धावून येतो. वेतोबाच्या परिसरात तुम्हाला ह्या केळांचे घड दिसत असतील. वेतोबाला जे भक्त नवस बोलतात ते भक्त त्या नवसाच्या पूर्णतेसाठी हे केळांचे घड वेतोबाला देतात. हीच परंपरा चपलांच्या बाबतीतही आहे. देव वेतोबाला चप्पल वाहिलं जातं ते नवस स्वरूपात आणि ही चपलांची परंपरा कित्येक वर्षे जुनी आहे. इथं चपलांचे जोड जे दिसतात आपल्याला ते जवळजवळ 150 ते 200 वर्षापूर्वीचे चपलांचे जोड आहेत. देव वेतोबा भक्तांचा नवस पूर्ण करतो आणि पूर्ण झाल्यानंतर भक्तांकडून देव वेतोबाला नवस पूर्णतेसाठी चपलांचे जोड दिले जातात. अशा वेगवेगळ्या प्राचीन प्रथा अजूनही कोकणातल्या परिसरात आपल्याला पाहायला मिळतात. देव वेतोबाचं हे मंदिर खूपच सुंदर आहे. परिसरसुद्धा खूप देखणा आहे. सद्यस्थितीत चपलांचे जोड सहजासहजी मिळत नाहीत, याकरिता देणगी दिली जाते आणि त्या देणगीतून देव वेतोबाला चपलांचे जोड घेतले जातात. काही भक्त अशा पद्धतीने आपला नवस पूर्ण करतात, तर काही भक्त देव वेतोबाला केळांचे घड समर्पित करतात. जवळच आपल्याला shiroda च्या सुंदर समुद्रकिनाऱ्याला भेट देता येते. कोकणात जर shiroda च्या भागात आला तर देव वेतोबाला नक्की भेट देऊन जा.